दरम्यान पुण्यामध्ये आज जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामधून बजरंग सोनवणे यांनी ही या गाडीबाबत संशय व्यक्त केलाय. खंडणीखोर ज्याच्या गाडीतून आला त्याला अटक का केली नाही असा सवाल बजरंग सोनवणेंनी केलाय. ती गाडी जप्त करून गाडीच्या मालकाची चौकशी व्हावी अशीही मागणी सोनवणेंनी केली आहे.
पोलीस सीआयडी बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे, ज्या गाडीमध्ये हा खंडणीखोर आला ती गाडी तुम्ही आणखी का जप्त केली नाही? जो घेऊन आला त्याला तुम्ही आणखी अटक का केलं नाही? त्याला तुम्ही आणखी सह आरोपी का केलं नाही? हे ज्या टोळीचे सर्वजण सदस्य आहेत हे सर्व खुलेआम फिरतात, मीडिया पुढे येऊन सांगतायत की आम्ही असं केलं. पिक्चरच्या एखाद्या दिग्दर्शकाला, एका डायरेक्टरला सुद्धा लाजूल अशी स्टोरी बनवतात. आमची अचानक भेट झाली. हा, अरे नेमकं काय, तू है कोण तुझी अचानक भेट व्हायला? आणि माझी अचानक भेट झाली म्हणले, आणि मग अचानक भेट झाली की मी तिथं गेलो आणि मग माझ्या गाडीत बसले, असं असं काय काय तुम्ही मीडियाला बघता.